प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 25 मेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता सागर हात जोडून मुक्ताची माफी मागणार आहे, सत्याचा उलगडा होणार आहे. इकडे ज्या वेळेला मिहीर आता फोन करत असतो मिहिकाला, मिहिकाला फोन करतो पण मिहिका त्याचा कॉल उचलत नाही. मिहीर कंटिन्युअसली कॉल करत असतो, मग मात्र मिहिकाचा नाईलाज होतो. मिहिका फोन उचलते आणि बोल मिहीर. यावरती मिहीर म्हणतो, हे बघ, कुणीही काही सांगितलं ना तरी माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, त्यासाठी ह्या टेस्टचे रिपोर्ट येण्याची काहीच गरज नाही आहे आणि मी आपल्या बाळाला नाव द्यायला तयार आहे. जगाच्या विरोधात जात मी आपल्या बाळाला माझं नाव द्यायला तयार आहे. यावरती मिहिका म्हणते, नाही, मला तुझं नाव नको आहे, मी माझ्या बाळाला माझं स्वतःचं नाव देणार आहे. असं म्हणत मिहिका आता इकडे मिहीरला सांगत असते. मिहीर म्हणतो, मला माहिती आहे तू कोणत्या त्रासातून जातेस, तुला किती त्रास होतोय हे सगळं सगळं सत्य आता मला माहिती आहे, पण तुझा हा त्रास कमी करण्यासाठी तू मला एक संधी तरी दे ना, मला एक संधी दे, मी तुझा त्रास नक्कीच कमी करू शकेन. पण त्यावरती मग आता मिहिका सांगते, मी तुला म्हटलं ना मिहीर, तू सारखं सारखं मला काही कॉल करत जाऊ नकोस, मी माझ्या बाळाला स्वतःचं नाव देणार म्हणजे देणार. असं म्हणत ती आता ठामपणे आपल्या बाळाला नाव देण्याचं ठरवते आणि त्याच वेळेला फोन ठेवून ती रडायला लागते. जरी ती कितीही स्ट्रॉंग असल्याचा आव आणत असली किंवा ती कितीही स्ट्रॉंग असल्याचा आता इकडे दाखवत असली तरी शेवटी शेवटी या सगळ्यामध्ये ती पूर्णपणे आता थकलेली असते. तीच अवस्था कोमलची असते. कोमलसुद्धा या सगळ्यामध्ये आता खूपच अस्वस्थ असते आणि अस्वस्थ असलेल्या कोमलला काही झोप येत नसते. ती खूप अस्वस्थ असून उठत असते. तिला आता सतत आठवत असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि ज्या पद्धतीने मिहीर मिहिकासोबत वागतो त्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये मिहिका आणि मिहीर हे दोघंजण एकत्र आले तर आणि मला सोडून मिहीरने मिहिकाशी लग्न केलं तर तिच्या मनामध्ये इन्सिक्युरिटी असते. आणि इंदिरा हे सगळं पाहते, काय गं झोप ना, असं म्हणत ती तिला झोपायला सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे आता मुक्ता तयार होऊन ज्या वेळेला बाहेर आलेली असते आणि त्याच वेळेला इकडे आता मिहीर पण येतो. मिहीर आल्यावरती तिकडे आता लकी येतो आणि तुला हिंमत कशी झाली इकडे आतमध्ये येण्याची असं आता तो म्हणायला लागतो. ज्या वेळेला तो हे म्हणतो त्यावेळेला मग आता सांगायला लागतो मिहीर, हे बघ मी इकडे आलेलो आहे ते म्हणजे मला आत्ता रिपोर्ट आणायला जायचं आहे आणि म्हणून मी इकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता पाठोपाठ मिहिका येते. मिहिकाला पाहिल्यावरती मग तर आता इकडे इंद्राचा रागाचा पारा चढतो आणि इंद्रा म्हणते, तू इथे कशाला आलेस, काय हिंमत झाली तुझी इथे येण्याची, माझ्या घरात पाऊल टाकण्याची हिंमत कशी झाली? त्यावरती मिहिका सांगते, मी इकडे आलेली नाही आहे, मला बोलवण्यात आलेलं आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते इंदिरा, तुला कोणाला कोणी बोलवेल, तुला नाही कोणी बोलवले, चल निघ इथून. यावरती सावनी म्हणते, मी बोलवले. सावनी आल्यावरती इकडे आता सागर चिडतो आणि कितच्या खालच्या पातळीची बाई आहे, इतकी निर्लज्ज बाई मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिली नव्हती असं म्हणत मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो. त्यावरती सावनी म्हणते, असं कसं रिपोर्ट येणार आहेत आणि तुम्ही दरवेळेला म्हणता ना की मी तुमचं कोळी कुटुंबाचं आयुष्य बर्बाद केलं आणि आता माझ्या भावानी कोमलचं आयुष्य बर्बाद केलं. मला तुम्हाला दाखवून द्यायचं आहे की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुमच्या कोळी कुटुंबाला न्याय मीच मिळवून देणार आहे. मी आत्ता आले आहे कारण रिपोर्ट येणार होते ना, आणि तितक्यात रिपोर्ट येतात. रिपोर्ट आल्यावरती मुक्ता ते रिपोर्ट घेते, सागरकडे देते आणि आता त्याच वेळेला सगळे घरातले विचारतात की सागर काय आहे त्या रिपोर्टमध्ये? सागर सांगतो रिपोर्ट निगेटिव्ह आहेत. यावरती इंद्रा म्हणते, मला आधीपासूनच माहिती होतं की हे बाळ आपल्या मिहीरचं असू शकत नाही आहे. ही आता त्या हर्षचं पाप मिहीरच्या माथी फोडते आहे आणि हा मिहीर तिच्या प्रेमामध्ये येरा आहे ना, म्हणून तो तिला आता या सगळ्यामध्ये सपोर्ट करतोय. पण मिहीर, मिहिका आणि मुक्ता या तिघांनाही पूर्णपणे माहिती असतं काहीही झालं तरी हे बाळ फक्त आणि फक्त मिहीरचं आहे. मिहिका म्हणते, मला या रिपोर्टचं सत्य काही माहीत नाही आहे, पण हे बाळ मिहीरचं आहे ही गोष्ट 100% असं म्हणत मिहिका या सगळ्यामध्ये आता फायनल बोलत असते. त्यावरती मुक्ता म्हणते, सागर ऐका ना, मलासुद्धा असंच वाटते की हे बाळ मिहीरचंच आहे. मिहिका खोटं बोलणार नाही, ती माझी बहीण आहे. यावरती सागर म्हणतो, अच्छा तुमची बहीण आहे म्हणून ती खरं बोलणार आणि माझी बहीण खोटं बोलणार का? मिहिका सांगते, मला नाही माहिती ह्या रिपोर्टचं काय सत्य आलेलं आहे ते, पण मी खरं बोलती आहे. मी हर्षला मला हातसुद्धा लावू दिलेला नाही आहे असं म्हणत ती आपली बाजू मांडत असते. पण त्याच वेळेला सावनी गालातल्या गालात हसते, कारण सावनीनेच हे सगळे रिपोर्ट मॅनेज केलेले असतात आणि सावनीच या सगळ्यामध्ये आता हे सगळे रिपोर्ट मॅनेज करून आता हे सगळं करून बसलेली असते. मिहिका सांगते, मी किती वेळेला समजावू की हे बाळ मिहीरचंच आहे. त्याच वेळेला मग आता मिहीर म्हणतो, मिहिका काहीही झालं, कुणीही कितीही काही सांगितलं तरी माझा तुझ्यावरती विश्वास आहे. यावरती मग इंद्रा चिडते आणि हे बघ मिहीर साधा आहे, साध्या भोळ्या मिहीरला या सगळ्यामध्ये तू आता का अडकवत चाललेली आहेस? तुला ना सोडणार नाही मी. तू मिहीरला अडकवण्यासाठी काहीही उद्योग करू नकोस, चल इकडून आत्ताच्या आत्ता चालती हो असं म्हणत मग आता इकडे ती तिला हकलवून लावत असते. त्यावरती मग इकडे चालू असताना मिहीर सांगतो, मम्मी असं काय करताय, मिहिका प्रेग्नंट आहे, तिला ढकलताय का? स्वाती म्हणते, तू का तिची बाजू घेतोयस? यावर मिहीर म्हणतो, स्वातीताई तू सुद्धा एक आई आहेस ना, एक आई असून प्रेग्नंट बाईची ही अशी हालत तुम्हाला कशी बघवते, कसं तुम्ही तिची ही अवस्था करू शकता? असं म्हणत तो आता इकडे स्वातीला सुद्धा चांगलंच फटकारतो आणि त्यावरती स्वाती म्हणते, अच्छा आता तू हे सगळं आम्हाला बोलणार का? त्यावरती लकी म्हणतो, काय रे तू आता आमच्या बहिणींचे, माझ्या दोन्ही बहिणींचे आता मान अपमान तू काढत बसणार का? यावरती मिहिकाला आता सपोर्ट करत मिहीर सांगतो, हे बघा मी कुणालाही हे करत नाही आहे, फक्त मिहिका प्रेग्नंट आहे, तिच्यासोबत असं वागू नका असं म्हणायला लागतो. त्यावरती मग कोमल उठते आणि मिहीर तू खूप साधा आहेस, तुला कुणीही फसवलं तरी तू फसणाऱ्यातला आहेस, ही मिहिका तुला फसवत आहे आणि तू फसतोयस असं म्हणत ती आता मिहीरला सांगत असते. मिहीर म्हणतो नाही, मला माहिती आहे काय बरोबर काय चूक ते, मला मिहिकावरती कुणीही सांगितलं की मिहिका माझ्या बाळाची आई नाही तरी मी विश्वास ठेवू शकत नाही आहे, कारण माझा मिहिकावरती पूर्ण विश्वास आहे असं म्हणत आता मात्र इकडे इंद्रा खूपच चिडते. बघा बघा, म्हणजे हा आता कोमलच्या विरोधात जात या बयेची साथ देतोय, ही बया माझं घर उद्ध्वस्त करायला आलेली आहे, मला हिच्यावरती आता इकडे दया आली म्हणून तिला या सगळ्यामध्ये आता मी इकडे इथे ठेवून घेतलं, पण हिने काय केलं, हिने या सगळ्यामध्ये आता माझ्याच मुलीचा संसार गिळायला निघालेली आहे असं म्हणत इंद्रा आता तोंडाला येईल ते बोलत असते. आणि यावरती मुक्ता म्हणते सागर आत्ता जे तुम्ही सगळेजण मिहिकाला बोलताय ना, पण मला खात्री आहे की रिपोर्ट हे चुकीचे आहेत, खरे रिपोर्ट येतील तेव्हा तुम्हाला हे सगळं सत्य समजेल. यावरती इंद्रा म्हणते मुक्ता तू तुझ्या बहिणीची बाजू घेऊन आता चुकीला बरोबर आणि बरोबरला चूक करायला लागू नको. यावरती मुक्ता म्हणते नाही मम्मी, मी खरंच असं काही करण्याचा प्रयत्न करत नाहीये. त्यावरती मग आता इकडे सावनी सांगायला लागते कसं आहे ना मुळातच हे आणि हे सगळं होत असताना मिहीर रागारागात तिकडून निघून जातो. त्यावेळेला सावनी सांगायला लागते मुळातच या सगळ्यामध्ये या गोष्टी का घडतायत, तर या गोष्टी घडण्याचं कारण म्हणजे हे बाळ जर का नसतं ना तर कदाचित या गोष्टी घडल्याच नसत्या. यावरती मुक्ता चिडते आणि मिहिका म्हणते बास करा, काय चाललंय, माझ्या बाळाविषयी बोलण्याचा अधिकार नाही मी कुणाला दिलेला आहे. त्यावरती आता इकडे इंद्रा सुद्धा सावनीला यावेळेला सपोर्ट करते, पण मुक्ता सांगायला लागते काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही असं बोलू कसं शकता, बाळ जे जन्माला आले नाही आहे ते. यावरती इंद्रा म्हणते का नाही बोलायचं, या बाळाच्या बाबाने म्हणजे हर्षने आधीसुद्धा आम्हाला त्रास दिलाय आणि आता हे बाळ आले माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद करायला आणि आता आम्ही काहीच बोलायचं नाही आहे का, इतकं सगळं होऊनसुद्धा आम्ही गप्प बसायचं आहे का? यावरती मग आता सांगायला लागते मुक्ता तुम्ही आता हे हर्षचं बाळ समजताय आणि त्याला शिव्या शाप देताय, पण ज्या वेळेला हे बाळ आता आपल्या मिहीरचं आहे या गोष्टी ज्या वेळेला सिद्ध होतील त्यावेळेला मग मात्र आता तुम्ही काय बोलाल, त्या जन्माला न आलेल्या बाळाला शिव्या शाप देण्या इतके आपण आता क्रूर झालो का, असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये खूप काही बोलत असते. इंद्रा म्हणते कसं आहे ना, ज्या वेळेला माझ्या मुलीवरती येईल ना तेव्हा मला समजलंय, तुझ्या बहिणीवरती काही आलेलं नाही आहे ना, तिचा संसार तर नाही ना मोडलेला, आणि त्याचमुळे या सगळ्या गोष्टी आता तिला कशा कळणार हो, असं म्हणत मग आता इकडे इंद्रा आपलंच म्हणणं दामटत असते आणि आता सगळेच जण कोमलला सपोर्ट करत असतात. फक्त आता इकडे कोमल सांगायला लागते खरं सांगू का मम्मी, तर माझ्या आयुष्यात प्रेम हा शब्दच नाही आहे. आधी मी ज्या माणसावरती प्रेम केलं त्यांनी मला फसवलं, ज्या माणसावरती प्रेम केलं त्यांनी फसवला आणि त्यानंतर लग्न केलं तो सुद्धा माझा नाहीच आहे. त्यामुळे प्रेम या शब्दावरचा माझा आता विश्वास पूर्णपणे उडालेला आहे. प्रेम, आपुलकी, माया या गोष्टी मला नाही वाटत की माझ्या आयुष्यामध्ये आता आहेत म्हणून, असं म्हणत मग मात्र इकडे आता कोमल रडत असते आणि त्यावेळेला इंद्रा येऊन जाऊन काहीही झालं तरी मुक्तालाच दोष देत असते. फायनली मुक्ता सागरला घेऊन आता आलेली असते ती म्हणजे हॉस्पिटलमध्ये. ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये मुक्ता घेऊन येते आणि ते रिपोर्ट चेक करते त्यावेळेला सागर आणि मुक्ता जेव्हा समोर येतात तेव्हा डॉक्टर सांगतात काही नाही, म्हणजे हे रिपोर्ट तर पॉझिटिव्ह आहेत, हे दोघं जणं म्हणजे आता हेच त्या वडिलांचे या मुलाचे बाबा आहेत असं म्हणत मग मात्र त्या डॉक्टरांनी मोठा गौप्यस्फोट केल्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागलं, बघितलं सागर, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की या सगळ्यामध्ये आता मिहिकाच्या बाळाचे बाबा मिहीरच आहे. त्यावरती आता इकडे सागर मुक्ताच्या समोर हात जोडतो आणि हात जोडून मुक्ताला सांगतो, मी तुमच्यासमोर विनंती करतो पण हे सत्य तुम्हाला लपवायला पाहिजे. आता मुक्ता सागरची साथ देत सत्य लपवणार की सत्याची बाजू घेत मिहिकाची साथ देणार हे मात्र येणाऱ्या भागातच.